आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये सुनंदाताई तुमचं मनापासून स्वागत आहे. अगदी आपल्या इन्स्टिट्यूट सोबतचा आपला प्रवास झाला आहे रेकी थर्ड पर्यंत आणि हे शेअरिंग करण्यासाठी तुम्ही अगदी उत्सुक. <laughs> खूप छान, धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद आणि स्वागत आहे तुमचं.
उत्सुक आहे.
तुमच्या उत्साहास दाद दिली पाहिजे. तर बोला सुनंदाताई, तुमचा परिचय द्या आणि काय वाटते तुम्हाला ते बोलू शकता.
मी सुनंदा देऊळकर अकोल्यावरून आहे आणि मॅडम मला रेकीबद्दल काहीच माहिती नव्हतं, म्हणजे हा शब्दही मी ऐकला नव्हता, पण ऊर्जा थेरपीबद्दल माहिती होतं. निरामयचे कार्यक्रम मी साम टीव्हीवर पाहायची, तर ऊर्जा ऊर्जेद्वारे उपचार होतात हे माहिती होतं. शारीरिक, मानसिक आणि मणक्यांचे आजार, म्हणजे अनेक आजारांवर ऊर्जेद्वारे उपचार केले जातात बिना औषधी, बिना स्पर्श, हे मी ऐकून होती त्याच्यावर. आणि मग असा असा एक टाइम आला की त्यांची थेरपी घ्यायचं काम पडलं मला. एक वर्ष मी ते निरामयची उपचारही घेतले, पण मग खंड पडला, काही काही कारणास्तव खंड पडला. मग तर ते त्यांचे व्हिडिओ मी पाहत होती हमेशा, म्हणजे नेहमी त्यांचे व्हिडिओ पाहायची प्रत्येक. तर त्यांचे व्हिडिओ पाहता पाहता एक दिवस मला तुमचा व्हिडिओ दिसला आणि त्या व्हिडिओमध्ये मोताळ्याच्या ताईंनी त्यांचा अनुभव शेअर केला होता आणि तो तुम्ही गजानन महाराजांचा उल्लेख केला होता त्यामध्ये. मग मला असं क्लिक झालं की अरे हे म्हणजे ह्या मॅडम आपल्याच इकडच्या आहेत आणि ह्या मोताळ्याच्या म्हणजे ह्या ताई आपल्या इकडच्याच आहेत आणि ह्या मॅडमही आपल्या इकडच्याच आहेत. मग मी तुमचे व्हिडिओ पाहायला सुरुवात केली. मग तुमचे व्हिडिओ पाहिले आणि एक सेशन अटेंड केलं आणि नंतर मग मी तुमच्याशी जॉईन झाले. तर तुमच्याशी जॉईन झाल्यानंतर म्हणजे मला असा त्रास होता शारीरिक मणक्यांचा त्रास होता, म्हणजे स्पॉन्डिलायसिसचा त्रास मला दोन हजार तेरा पासून सुरू झाला. तर मग तेव्हापासून समजा डॉक्टरांचे उपचार, व्यायाम आणि वगैरे, मानेचा पट्टा वगैरे निघाला, परंतु मग पुढे त्याचे परिणाम व्हायलाच लागले.
हा.
ते मणके झिजले, मग ते मणके दुखायला लागले.
हं.
या उजवा हात माझा, उजव्या हाताने मला काही असं उचलता येत नव्हतं, उजव्या बाजूला पाठीत सूज यायची, मुंग्या यायच्या पाठीत.
हं.
आणि हा एक साईड फोनवर मी पाच मिनिट जरी कोणाशी बोलले तरी माझा उजवी बाजू हे पूर्ण दुखायला लागायची, डोकं, हे मान पूर्ण, आणि हा मान आणि हा खांदा हे पूर्ण आता म्हणजे जवळजवळ पाच सहा महिन्यापासून खूप अकळत. सकाळी उठलं की म्हणजे मला असा धाकच पडत होता की आता उठलं की हे दुखणं सुरूच. मग त्याला तेल लावा, शेकून काढा, म्हणजे हा हे रुटीन झालं होतं माझं. सकाळी उठलं की पहिले ते करायचं आणि नंतर मग कामं करायची. तर म्हणजे त्यालाही मग कंटाळा, <laughs> रोज रोज तेच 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 तेच. आणि औषधा किती घेणार आहे, जास्त समजा त्रास व्हायला लागला त्यावेळेस औषध घ्यायची. पंचकर्म वगैरे वगैरे केलं, त्याच्यातूनही थोडाफार फरक पडला, पण असं बसलं नाही, म्हणजे असं मनात समाधान, हा समाधान नाही वाटलं की तेवढ्या पुरता आराम पडायचा आणि परत ते सुरूले सुरू.
पूर्ण नाही.
मग तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर म्हटलं नाही आपण इथं जॉईन व्हायचं. मग जॉईन झाल्यानंतर तर पहिल्या म्हणजे दहा बारा दिवसातच मला इतका म्हणजे फ्रेश वाटायला लागलं. जे मी इरिटेट झाली होती त्या त्या दुखण्याने समजा, ते दुखणे ना आपले कामं सुरू आणि दुखणे सुरू, तर त्याच्यामुळे खूप असं मानसिक इरिटेशन येतेच माणसाला. तर तर मग तू हे तुमच्यासोबत जॉईन झाल्यानंतर दहा बारा दिवसातच मला फ्रेशही वाटायला लागलं. माझे हे म्हणजे उठल्याबरोबरच जे होतं दुखणं ते म्हणजे कमी झालं. मग त्या मला खूप बरं वाटलं. म्हटलं नाही आता आपल्याला फरक पडतो. मग मी ते तुम्ही सांगितलं की काही दुखलं की ते मेडिटेशन करायचं. मग मी ते मेडिटेशनवरच जास्त भर दिला. मेडिटेशन मेडिटेशनच करत होते. तर आता समजा एप्रिल महिन्यात जॉईन झाले, तीन महिने झाले समजा, तर आज रोजी मला साठ साठ सत्तर टक्के फरक आहे. म्हणजे हे मणक्यांवर हे आपली वेणी तर मणक्यांवर इथं रुळतेच ना, तर त्याला एवढंच क्लचर तेही माझ्या मणक्यांना सहन नव्हतं, म्हणजे इतकं दुखायचं. पण पाठीला टेका घेतल्याशिवाय मी बसू शकत नाही. पाठीला असा टेका असला तरच बरं वाटायचं. आता म्हणजे मी कमीत कमी प्राणायाम करायला पंधरा वीस मिनिट अशी बिना आधारानं असं बसू शकते. तर आणि पाठीतल्या मुंग्या पूर्ण बंद झाल्या. हा हात आता म्हणजे खूप कमी झालं दुखणं, म्हणजे असं उच काही उचलणं उचलू शकते मी आता, असं उचलायच्या वेळेस असं दुखत नाही, म्हणजे इतका फरक पडला मला.
खूप छान. खरंच आहे.
हो,
खूप छान, खूप छान. आणि आपलं दुखत नाहीये त्यामुळे मग अ, मनस्थिती पण चांगली राहते. आपण फ्रेश राहतो.
हा फ्रेश राहतो आपण. तेच
घरामध्ये सुद्धा मग आपली चिडचिड कमी होते. <laughs>
कमी होते तेच ना. म्हणजे इतकं की मला असं वाटतं की म्हणजे एक भीती अशी मनात होती की आपलं हे दुखणं जर वाढत चाललं तर सर्जिकलचा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. म्हणजे त्याच्यासाठी मी योग प्राणायाम आणि मोबाईलवर सर्च करत राहायची की आपल्याला काही भेटते का असं, की सर्जिकलचा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे त्याच्यासाठी.
नाही येणार. काही काळजी करू आता एनर्जी सोबत जुडले आहेत ना, आता साठ सत्तर टक्के फरक पडला की नाही ताई?
हा.
फक्त मेडिटेशन ठेवा.
हो हो हो.
मी तर म्हणेल फर्स्ट जास्त करत राहा आणि पॉवर बॉल करत राहा, मेडिटेशन करत राहा, पॉवर बॉल करत राहा. जो आता राहिलेला आहे वीस तीस टक्के ज्याला आपण म्हणू शकतो तो पण पूर्णपणे बरा होईल.
हो
कारण तीन आलेला आजार किती वर्षापासून आहे, दोन हजार तेरा पासून.
हो ना. हो हो, खूप वर्षापासून.
तीनच महिने करतो आहे, नाही काही तर सहा सात महिने द्यायला हवे की नाही डॉक्टर?
हा, हवेच म्हणजे तेच ना. <laughs> म्हणजे तरी या तीन महिन्यात म्हणजे खूप फरक पडला. म्हणजे इतकं मला हेही नव्हतं, पण अं, तुमच्यासोबत जॉईन झाल्यामुळे इतका फरक पडला मला.
खूप छान, खूप छान.
तुमच्यासोबत जुळल्यामुळे तुम्ही जे सांगितलं की सेल्फ व्हर्जन, पहिले स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर जो जी व्यक्ती प्रेम करते तीच दुसऱ्यावर करू शकते. म्हणजे हा दृष्टिकोन हे या अँगलनं कधी पाहिलंच नव्हतं, तर तो अँगल परत कसं की स्वतःशी प्रामाणिक राहा, कृतज्ञ प्रत्येकाविषयी कृत प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीविषयी कृतज्ञ राहणं आणि सेल्फ व्हर्जन, स्वतःला माफ करणं, या गोष्टी ह्या कुठेही शिकल्या शिकायला मिळाल्या नसत्या, ह्या इथं शिकायला मिळाल्या.
हं. खूप छान. मस्त.
आणि बाकी छोट्या छोट्या समजा छोट्या छोट्या गोष्टींना रेकी देणं, आपल्या झाडांना, आता पावसाळ्यात हे किडे वगैरे निघतात, तोही प्रयत्न करून पाहिला, तो सक्सेस झाला.
सक्सेस झाला ना? किडे
हो हो.
सगळीकडे किडे किटकुला असतात. आपण एवढ्या लाईटामध्ये बसलेलो असतो, आपल्याकडे एकही पकडी नसते ना संध्याकाळी. किती होतात ना, आपल्या जवळ असतात.
हा,
<laughs>
नाही. आणि माझ्या मिस्टरांच्या कानातून आवाज येते, तर त्यांनाही रेकी दिली मी, त्यांचाही कान हे केला.
काय झालं, काय झालं होतं त्यांच्या कानाला?
कानाला काहीच नाही झालं मॅडम. आता हे त्यांचे मोठमोठे ऑपरेशन वगैरे झालेले आहे, हाय बीपीचा त्रास आहे, तर त्या औषधा वगैरे जास्त घेतल्या गेल्या ना, तर त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम येणारच आहे डॉक्टर म्हणून.
हं. काय होत होतं पण कानाला? आवाज यायचा?
म्हणजे हा आवाज येतो असा असा टायर मधून हवा सोडल्याचा कसा आवाज येतो, सू सू तसा आवाज येतो.
अच्छा. हा.
हा, तर ते हील केला.
तुम्ही रेकी दिली, आपण शिकवलं होतं त्याप्रमाणे?
हो हो
काय फरक आहे आता?
हो, फरक पडला ना त्यांना आता. आता कमी झाला.
येतो का?
हो येतो आवाज, हा आवाज येतोच पण कमी प्रमाणात.
अजून आवाज येतो की कमी?
म्हणजे आता असं हे नाही होत, मग त्या आवाज आला कसं माणूस अस्वस्थ होते, कानातून आवाज येत राहिला की. आता खूप कमी झाला.
येस, तुम्ही अजूनही एनर्जी देणं सुरूच ठेवा, कारण ते सुद्धा सेम तुमच्यासारखंच मोठं निर्माण झालेलं आहे.
हो
हळूहळू हळूहळू होत असेल कुठेतरी कानामध्ये ती हवा येते, तर हळूहळू हळूहळू तेथे नर्वस सिस्टम वगैरे सगळ्या गोष्टी काम करायला लागतील.
हो
अं, पूर्णपणे बंद होईल, काही काळजी करू नका. कारण असा रिझल्ट आणखी एका जणांनी घेतलेला आहे. सिट्टी वाजली, ती सिट्टी बंद झाली त्यांची.
हा हा हो काय?
हं, आणि कानामध्ये खडा झालेला मोठा, तर एनर्जी दिल्या दोन चार आठ दिवसामध्ये मोठा खडा निघाला आपोआपच.
हा हा हा
तर छान देत राहा.
हो ना.
आणखी काय उपयोग केला सुनंदाताई तुम्ही?
हो.
अं, रेकी रेकीचा उपयोग कुठे कुठे केला अजून तुम्ही?
हा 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 एवढा केला मॅडम. माझ्या मुलालाही त्याचाही पाठ दुखते, तर त्यालाही देत असते मी आणि यांनाही देत असते.
बर. हं. बर, ओके.
हा.
जेवणाला, पाण्याला देता?
हो पाण्याला, हो पाण्याला देते ना, आंघोळीच्या पाण्याला, प्यायच्या पाण्याला.
बर.
हो, त्याला देतच असते.
खूप छान.
देत राहायचं, करत राहायचं. इतरांसाठी पण आता सेवा म्हणून आपण काय तर देणारे आहोत ना.
हो, त्या दिवशी तुम्ही आकांक्षाला सांगितली होती, मग आकांक्षाला तिचा कान हील करायचा, मग तो केला होता मी.
खूप छान. येस. हां.
हो
तर असं सेशनमध्ये इकडे अ, स्वतः खरं तर तुम्ही आता प्रोफेशनल हीलिंग पण करू शकता. तरीही तुम्ही पहिले स्वतःवर काम करा आणि नक्कीच तुम्ही प्रोफेशनल पर्यंत सुद्धा छान जाऊ शकता.
हो हो बरोबर.
नियमित मेडिटेशन करा बस.
हो ना. तुमच्यासोबत अ, जुळल्यामुळे मॅडम तुम्ही तिथं खूप शिकवलं, खूप म्हणजे इतकं भरभरून दिलं, पण आता जेवढा आत्मसात करता आला तेवढं केलं.
येस, अजूनही आता आपले प्रॅक्टिस सेशन असतातच संध्याकाळी, तर बसायचं.
हो हो
कधीच कोणाला नाही आहे का मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये? नाही, तुम्ही तुम्हाला दिलेली आहे आठ पन्नासच्या बॅचला सगळे रिपीटर्स बसा, बसू शकता.
हो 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 हो
सर्व रिपीटर्सला संधी आहे आठ पन्नासच्या बॅचची, यायचं बसायचं.
हो
हा
हो हो नक्की मॅडम.
हा.
या वळणावर तुम्ही मिळाल्या मार्गदर्शक गुरु म्हणून, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद. तुम्ही खरं तर काय आहे, एक अशक्य काम पूर्ण केलं आहे.
खूप खूप हो.
स्पॉन्डिलिसिसवर फरक पडतो का अनेक जण विचारतात, तर तुम्ही एक उदाहरण आहात की हो, मी स्वतःच्या आरोग्यावर, मी स्वतःच्या स्पॉन्डिलिसिसच्या प्रॉब्लेमवर सत्तर साठ ते सत्तर टक्के स्वतःला रिझल्ट मिळवला.
हा.
सायटिकाचा त्रास विचारतात अनेक जण, सायटिका आहे, सायटिका आहे.
हो
आपण म्हणजे काय आहे, तुमच्या सगळ्यांच्या अनुभवामधून आपण एक विश्वासपूर्ण सांगू शकतो, हो यांना फरक पडला आहे, आपण प्रयत्न करूया, तुम्हाला सुद्धा पडेल. अशा आहे की नाही?
हो हो मी जॉईन झाले त्यावेळेस पहिल्यांदाच सांगितलं मॅडम तुम्हाला की मी फक्त हेल्थसाठी म्हणूनच, बाकी काहीच माझ्या डोक्यात नव्हतं. ठीक आहे काय <laughs> असते म्हणून पुढचे, फक्त हेल्थसाठी म्हणूनच मी जॉईन झाले होते.
हेल्थसाठी साठी म्हणून आपण जॉईन झालो, पण आता हेल्थही छान आहे, तुम्ही दिसताही छान, कुठेतरी तो टेन्शन तब्येतीचं अं, जे वेगळं पण चेहऱ्यावर दिसायचं, एक काय असायचं, ताण असायचा चेहऱ्यावर,
हा. ताण असायचा. हो,
तो आता फ्रेश झाला आहे, छान दिसते आहे, चिंतामुक्त जगतोय आपण. हो, आता राहिलेला आजार पण माझा पूर्ण बरा होणार आहे, आहे की नाही?
हो होणार, हो होणारच आहे. इतका कमी झाल्यानंतर आता पुढे कमी होणारच आहे म्हणजे.
नक्कीच पूर्ण कमी होणार आहे. या असेच तुम्ही करा, इतरांसाठी तुम्ही ऊर्जावान बना, इतरांना ऊर्जा देण्याचं कार्य करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होऊ देत.
हो हो.
सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट तुम्हाला लाभू देत. मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट सोबतच तुमची सुद्धा तेवढीच प्रगती होऊ दे, तुम्ही अनेक लोकांना ऊर्जा पुरवणारे होऊ देत. Thank you. आत्मा नमस्ते.
खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद. आत्मा नमस्ते.
<laughs> छान छान सुनंदाताई.
हो.